नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आज आपण पोल्ट्रीमध्ये चाललेलो आहोत. नवीन लॉट तुम्ही बघितलेलाच आहे पोल्ट्रीचा कोणता आहे ते. आणि पोल्ट्रीत आल्यानंतर पोल्ट्रीचं हे वातावरण बघितलेलं आहे. पण कॅमेऱ्याला जर असं कॅमेरा चांगला स्पष्ट दिसत होता म्हणून मी कॅमेरा अगोदर व्यवस्थित जो आहे बॅक साईडचा कॅमेरा चांगला पुसून घेतला आणि नंतर इथून पुढचा व्हिडिओ काढला. आणि हा खूप ब्लर येत होता. तर ब्लरमध्ये तुम्ही बघू शकता इथे जे आहे तर हे अंड्यांचं ज्या कोंबड्या माझ्या आहेत आता सध्या 10 कोंबड्या त्या अंड्यांवरच्या आहेत, हे त्यांचं खाद्य आहे आणि हे पिल्लांचं खाद्य आहे. तर पिल्लांना मी इथे सकाळी खाद्य टाकते, दुपारी आणि संध्याकाळ असं 3 टाईम खाद्य टाकत असते. तसंच भांड्यातलं पाणी पण मला तेवढ्याच वेळा 3-4 वेळा भांड्यातलं पाणी मला साफ करावं लागतं. ही तूस आहे तर उद्या ही तूस मोठ्या पोल्ट्रीमध्ये पसरून द्यायची आहे. आणि हे इथले औषधं आहेत. नंतर इथे पाणी शुद्ध होण्याचं औषध आहे, हे कंपल्सरी असतं. तर हे मधलं गेट आहे, जे हे गेट तुम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओत पाहिलंच असेल, पण मग हे मधलं गेट आहे हे डायरेक्ट आहे ना तर ह्या पिल्लांकडे जातं. तर अशा पद्धतीने जे आहे तर हे कावेरी गावरानचे नाही आहे, तर हे सोनाली गावरानचे पिल्लं आहे. आणि हा पहिला लॉट मी घेतला आहे सोनाली गावरानचा. तर तुम्ही बघू शकता सोनाली गावरानचे आहे तर ते पिल्लं पण खूप चंचल आणि चपळ आहेत आणि आम्ही खूप व्यवस्थित याची काळजी घेतलेली आहे. तर एवढे जे पिल्लं आहेत आता गर्दी व्हायला लागलेली आहे आणि खाद्याची भांडे तुम्ही बघू शकता किती आहेत आणि पाण्याची पण भांडे 3 आहेत. तर भरपूर होतात 3 भांडे पाण्याची. आणि पिल्लं जे आहेत तर 800 प्रमाणे पिल्लं असावेत. तर इथे जे आहेत पिल्लं झालेले आहेत 1 महिन्याचे. 1 महिन्याचे पिल्लं झाल्यानंतर मी इथे व्हिडिओ काढलेला आहे. तर 1 महिन्यामध्ये ही पिल्लं
कशी दिसतात तर खूप छान चंचल असा हा लॉट आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तर पोल्ट्रीमध्ये जेव्हा जेव्हा पिल्ले येतात ना, 1 महिन्यानंतर मी व्हिडिओ काढत असते आणि 1 महिन्यानंतर मी त्याचं वजन पण करत असते. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याचं वजन पण घेणार आहोत. आणि कावेरीच्या मानाने ह्या पिल्लांची जी वाढ आहे ना ती थोड्याफार प्रमाणात कमी जास्त असू शकते, पण वाढ ही पिल्लांची खूप चांगली झालेली आहे आणि हेल्दी आणि ही निरोगी पिल्लं जे आहेत.
तर आपण पोल्ट्रीमध्ये आलेलो आहोत आणि पोल्ट्रीमध्ये तुम्ही बघू शकता की इथे सोनाली गावरानची जी लॉट आहे तर तो आपण आणलेला आहे. तर गावरान आहे, गावरानचाच हा लॉट आहे. पहिला जो माझा लॉट होता कावेरीचा होता आणि आता सोनाली गावरानचा लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता साधारण 800 ते 900 पिल्लं असतील आणि बरेचसे जे पिल्लं आहेत अशातले खूप तर खूप 150 पिल्लं जे आहेत, 1000 पिल्लांपैकी 150-200 पिल्लं जे आहेत तर ते माझे मेलेले आहेत. तर आपण आकडा 800 पिल्लांचा धरू शकतो किंवा 825 पिल्लांचा पण धरू शकतो. तर ह्यावेळी जे मी पिल्लांना व्यवस्थित असं संगोपन केलेलं आहे ह्या पिल्लांचं आणि फार्मिंगमध्ये जी गेल्या मी 1-1.5 वर्षापासून करत आहे पोल्ट्री फार्मिंग, तर त्यामधून ज्या काही चुका झालेल्या आहेत तर त्याच्यामधनं मला बरंच काही शिकायला मिळालेलं आहे. आणि शिकल्यानंतरच मी आता हा लॉट आहे तर हा अगदी खूप चांगला आणि खूपच चांगल्याचं आम्ही संगोपन केलेलं आहे ह्या लॉटचं. आणि मला असं वाटतं की हा लॉट जो आहे तर हा माझा लकी लॉट ठरू शकतो. माझा पहिला लॉट पण खूप चांगला आणि लकी होता. तर तुम्ही बघू शकता तर किती चंचल आणि चपळ हे पिल्लं आहेत आणि त्यांची ग्रोथ पण खूप चांगली झालेली आहे. महिना झालेला आहे, तर महिन्याचे जे सोनाली गावरानचे पिल्लं कसे आहेत म्हणून हा मी इथे व्हिडिओ घेऊन आलेले आहे. महिनाभरामध्ये पिल्लू किती होतं, किती मोठं होतं आणि तुम्ही गेले माझे व्हिडिओ बघितलेलेच असतील की जेव्हा लॉट आला होता तर तेव्हा जे पिल्लं होते ते किती छोटे होते आणि आता तुम्ही बघू शकता तर किती मोठे जे आहेत ते पिल्लं इथे झालेले आहेत. आणि काही काही कोंबड्या आरवायला पण लागलेल्या आहेत आणि ते आत्ताच नाही आहे तर पिल्लू 15 दिवसाचं असतानाच हे पिल्लू जे आहेत हे आरवायला लागलेलं होतं. आणि मी इथे दुपार खूप ऊन आहे आणि दुपारच्या वेळामध्ये मी इथे आलेले आहे पोल्ट्रीमध्ये, कारण पिल्लं महिन्याचे झालेले आहेत आणि खूप दिवसांचे खूप म्हणते मी आज व्हिडिओ करेल नंतर करेल, पण मी व्हिडिओ करायचं जे आहे माझं अचानक बंद झालं आणि माझे बरेचसे माझा मोबाईल पण मध्ये मध्ये खराब झालेला होता, तर ते जे काही कारणं असतील पण मोबाईल रिपेअर होऊन पण बरेचसे दिवस झालेले आहेत. तर म्हटलं की आज फार्मिंगमध्ये एक व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहेत आणि शनिवार आहे, सुट्टी आहे मुलांना, तर त्या संदर्भात मी इथे महिन्याचे झालेले आहेत पिल्लं आणि पिल्लांचे जे आहे तर ह्या चोची पण आता जाळायच्या आहेत. तर चोची जाळण्याचा पण आपला नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येणार आहेत फ्रेंड्स, तर आपण तो व्हिडिओ पण नक्की बघा आणि मी त्याची पण शूटिंग आणि एडिटिंग नक्कीच करेल. आता हा जो लॉट आहे हा एकदम व्यवस्थित आहे. औषधं पाणी यांना अगदी वेळेवर दिले जात आहे. पुन्हा यांना आयुर्वेदिक ट्रीटमेंट पण मी इथे घरगुती जे उपचार आहे तर ते पण मी इथे पिल्लांना देत आहे. घरगुती उपचार कोणते आहेत काय आहेत याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल आणि तो पण मी चॅनलवर नक्कीच टाकेल. तर अशा पद्धतीने जे आहेत तर अगदी एवढ्या जागेमध्ये आता हे 800 पिल्लं आहेत आणि यांचं ट्रान्सफर होणार आहे. जेव्हा यांच्या चोची जाळल्या जातील तर पलीकडे जी पोल्ट्री मोकळी आहे तर मी तुम्हाला दाखवते की ही जी पोल्ट्री इकडे पाठीमागची ही मोकळी आहे, तर इथे हे पिल्लं सगळे दरवाजा आहे इथे, तर हा उघडून हे पिल्लं सगळे इकडे शिफ्ट होणार आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने जी आहे ही पोल्ट्री आहे खूप मोठी आहे आणि हा साईड पण त्यांचा जो आहे तर हा पण रिकामाच राहणार आहे. तर खूप बसायला पण इथे कोंबड्यांना जागा आहेत आणि ही जागा ही पोल्ट्री तुम्ही पहिली पण बघितलेलीच आहे, असं नाही की तुम्हाला माहिती नाही आहे, पण आता क्लिनिंग झालेली आहे, कुठे चुना मारून झालेला आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत व्यवस्थित झालेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की स्वच्छ झाल्यामुळे आता हे पिल्लं आम्ही तिकडे सोडू शकतो, पण पुन्हा एकदा पिल्लं सोडण्याच्या अगोदर झाडून तूस वगैरे व्यवस्थित टाकून मग आम्ही हे पिल्लं तिकडे ट्रान्सफर करणार आहोत. तर सोनाली गावरानची जे पिल्लं आहेत हा माझा पहिला लॉट आहे. हा लॉट खूप चांगला आणि निरोगी लॉट आहे आणि याची काळजी आम्ही तितकी चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. तर लॉटची काळजी पण आपल्याला अगदी व्यवस्थित पद्धतीने घ्यावी लागतात. अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये जे आहे ते पिल्लं आलेले होते आणि मला खूप भीती वाटायची की यांचं जे आहे टेम्परेचर कसं मेंटेन होणार आहे, कारण टेम्परेचर मेंटेन करणं हे खूप मोठं टार्गेट होतं. तर
पडदे वगैरे सगळे व्यवस्थित लावलेलेच होते. सगळ्या गोष्टी आम्ही व्यवस्थित केलेल्या होत्या. नंतर तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर हे पिल्लं एका कारणाने तर सगळ्याच कारणाने आम्ही जगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण एक पिल्लू जगलं म्हणजे 750 ते 800 रुपयाचा जो कोंबडा आहे तो आपला सेलिंग होतो जेव्हा मोठा होतो. आणि तो जर 3 किलोचा जर गेला तर 750-800पर्यंत नक्की जातो. आणि उक्ते पण कोंबडे मी इथे देत असते. तर 600 रुपयाला मी इथे उक्ता जो आहे रोख असा जो आहे तो कोंबडा मी देऊन टाकते. तर शेजारीच इथे रोड आहे आणि इथे डांबरी रोड असल्यामुळे वाहतूक ही कंटिन्यू चालू असते आणि गिऱ्हाईक पण त्याच्यामुळे जे आहे तर ते इथे फार्मिंग अंड्याला किंवा आपल्या चिकन नॉनव्हेजला कोंबड्या नेण्यासाठी कंटिन्यू इथे गिऱ्हाईक चालू असतं. पण मध्यंतरी जो माझा 3-4 महिन्याचा जो पिरियड होता तर त्याच्यामध्ये माझे अजिबात जे कोंबडे होते, जे मी व्हाईट लॉट केला होता तर ते माझा खूप नुकसानमध्ये केला होता, जो बॉयलरचा होता. आणि त्याच्यामध्ये काही लक्ष आमचं पण नव्हतं. असं नाही की लॉट आमच्या काहीतरी प्रॉब्लेम जरी झाला तरी बरंचसं लक्ष आम्ही त्याच्याकडे फक्त आणले म्हणून आणल्याचं केलं होतं. पण नाही, तर अगदी व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला फार्मिंगचे ते संगोपन करावं लागणार आहे. कारण पोल्ट्रीला माझा खूप खर्च झालेला आहे आणि मी 2-3 लॉट करून आता हा खर्च जो आहे पोल्ट्रीचा माझा पहिल्या लॉटमध्ये निघून आलेला आहे. पण मग आता तेवढं करून चालणार नाही, तर कंटिन्यू जे आहेत लॉटवर लॉट घ्यायचे आहेत. आणि असे 2-3 महिन्याचे झाल्यानंतर एकतर एकदम रोखठोक विकायचं आहे किंवा जसं जमेल तसं आम्ही इथे करणार आहोत. तर एक महिन्याचे सोनाली गावरानचे पिल्लं तुम्हाला ही कसे वाटलेले आहे तर तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, बरेच जे आहे तिथे कोंबडे निवडले गेले आहेत. तर अगदी यांच्या जवळ आल्यानंतर हे इतके घाबरतात आणि एका साईडने जाऊन उभे राहतात. इथे कावळे पण खूप आहेत आणि माझं नारळाची पूर्ण ताटी आहे, पूर्ण ताट्यांवरती इथे कावळे आहेत. आणि तुम्ही बघू शकता कोंबडे जे आहेत तुरे इथे दिसायला लागलेले आहेत. तर हे बघा, हे कोंबडे आहेत, यांचे तुरे दिसत आहेत, हे कोंबडे आहेत. तर आता इथे कोंबडी आणि कोंबडा जे आहे तर इथे दिसायला लागलेला आहे. आणि इथे बऱ्यापैकी जे आहेत ह्या कोंबड्या आहेत आम्ही सगळ्या अंड्यासाठी ठेवणार आहोत. कारण हा जो लॉट आहे तो ऐन थंडीमध्ये अंड्याला येणार आहे. म्हणजे याला आम्हाला घरातून डेली जर म्हटलं तर खायला घरातून घालायचं आहे तर रोजचं 2000 म्हणजे 1800 रुपयाला जी गोणी असते तर तिचं हे डेलीचं रोजचं 2000चं खाद्य जे आहे तर ह्या कोंबड्यांना मला आता लागतं आहे. आणि इथे आता गोण्या ज्या आहेत पहिले लहान होते तेव्हा एवढं नव्हतं लागत आहे, पण आता जे आहे तर खूप खाद्य जे आहे खूप लागतं आहे आणि हे मेंटेन करणं खूप मुश्किल होतं. आता हे पिल्लं जसं जसं आपण जवळ जाऊ तसं तसं हे पिल्लं जे आहेत हे घाबरून पळत आहेत.
आता मी इकडे व्हिडिओ काढत होते आणि माझा जो मेन दरवाजा होता पोल्ट्रीमध्ये आतमध्ये जाण्याचा, जो हा तुम्ही बघू शकता, जो मी तुम्हाला व्हिडिओ अगोदर सांगितला होता, तर तो माझ्याकडून जरासा उघडा राहिला होता. म्हणजे मी लोटून घेतला आणि पिल्लाने त्यांना असं लोटून लोटून तो दरवाजा उघडला. तोपर्यंत मी तिकडे व्हिडिओ आणि पिल्लांचे व्हिडिओ काढत काढत एवढे पिल्लं जे आहेत हे बाहेर आलेले होते. तर साधारण आहे ना मला वाटतं की 15 एक पिल्लं बाहेर आले होते. आणि एकदा पिल्लं बाहेर आले ना तर ही गावरानची जी जात आहे ना ही खूप चंचल आणि चपळ आहे, ही हातात येत नाही आहे लवकर.
मग आता ही बाहेर आलेले पिल्लं जे आहेत ना, ही मी पकडत होते आणि हे पिल्लं पकडणं म्हणजे एक खूप मोठं चॅलेंज असतो. आता जे पिल्लं पकडायचे होते, मी एकटीच होते पिल्लं पकडायला. मुलं असल्यानंतर मज्जा येते पिल्लं पकडायला आणि मी हे कामं मुलांना सांगत असते. पण आता आर्यन शाळेत गेलेला होता आणि आदिती घरी होते, पण अंशजवळ होते. तर मग मी तिला अंशजवळ थांबायला सांगितलं आणि मी इथे ही पिल्लं पकडले. तर जेवढे मला पकडता येईल तेवढे मी पिल्लं इथे पकडलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे पिल्लं मी तुम्हाला दाखवत आहे. एक महिन्याचे पिल्लं आहे, खूप मोठे वाटत नाही आहे. तर म्हणजे मला वाटतं की असतील की 250-300 ग्रॅमचे तरी असतील. तर वजन आपण नेक्स्ट व्हिडिओला आपण त्याचं वजन पण करूया की महिन्याचे पिल्लं आहे तर ते किती भरलेले आहेत. तर हे पिल्लं मला पकडण्यामध्ये जेवढा वेळ गेला ना, मला वाटतं की 20-25 मिनटं मला पिल्लं पकडण्यात गेला. आणि इथे जे आहेत ना, खूप मोठं मागे जी पोल्ट्री मोकळी आहे त्या साईडने जर पिल्लू गेलं तर पटकन हाती लागत नाही आहे. तर हे खूप मोठे प्रॉब्लेम होतात जेव्हा पिल्लू माझ्या हातातनं निसटतं. तर मला आता मी पाठीमागच्या साईडने जे पिल्लं गेलेले आहेत पोल्ट्रीमध्ये ते आणायला चाललेले आहेत. म्हणजे थोडीशी जरी चूक पोल्ट्रीमध्ये केली ना तर खूप मोठं खूप टाईम पास होतो आणि पोल्ट्रीतलं आवरायला अजिबात वेळ लागत नाही आहे. पण पोल्ट्रीचं थोडंसं पिल्लांचं इकडे तिकडे झाल्यानंतर ते पकडायला मला खूप जास्त वेळ लागतो. खाद्य टाकायला, पाणी साफ करायला एवढा वेळ लागत नाही आहे, एवढा वेळ मला ते पिल्लं पकडायला लागलेले होते. तरी पण मला वाटतं मी निम्मे पिल्लं जे आहेत पकडले आणि निम्मे मी तसेच ठेवले होते, कारण ते हातीच लागले नाही माझ्या. आणि ते कॉर्नरला माझी एक लोखंडाची रॅक आहे ना, जर जिथे आता मी उभी आहे तर पलीकडून एक रॅक आहे, तर तिथे ते पिल्लं गेलेले आहेत. तर ते तिथनं यायला इकडे येतच नव्हते आणि मी एकटीच होते, कारण हे जे काम आहे ना, हे माझं आर्यन आणि आदिती हे दोघे मिळून, आम्ही तिघे मिळून हे काम एकदम व्यवस्थित करू शकतो. पण मग मला जेवढे पकडता येईल मी तेवढे पकडण्याचा प्रयत्न केला आणि नंतर म्हटलं की मी हे पिल्लं यांच्याकडून पकडून घेईन, कारण पोल्ट्रीला बाहेरून मोठं गेट आहे, त्यामुळे पिल्लं बाहेर तर काय जाणार नाही, म्हणजे कुत्र्यांपासून पण भीती नाही आहे. तर संध्याकाळी 6:30 म्हणजे अंधार पडला होता, दिवे लाईट लावलेले होते. तर आर्यन आणि आदितीच्या मदतीने मी हे पिल्लं काढून घेतलेले आहे. तर तुम्ही बघा, तर पूर्ण पिल्लं जे आहे तर काढल्यानंतर मी इथं अशा पद्धतीने ते पिल्लं आहे तर ते सगळे यांच्याकडून आतमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि मुलांचा जो TV बघण्याचा टाईम आहे ना तो डिस्टर्ब झाला, मग त्यांना अजिबात आवडत नाही जर त्यांचं TV बघता बघता त्यांना काही काम सांगितलं तर. अशा पद्धतीने मुलं दोघांनी पण हे पिल्लं पकडले आणि दोघांच्या मदतीने हे जे राहिलेले पिल्लं होते, बरेचसे पिल्लं होते, तर ते बाहेर आलेले ते सगळे पकडून आतमध्ये टाकून दिले. तर आदिती आतून आणि आर्यन बाहेरच्या साईडने होता. आदितीने आतून पण जे आहे तर पिल्लांना साईडला करायची आणि ते पिल्लं बरोबर बाहेरच्या बाजूने यायचे. तर इथे आमचा अंश जो आहे नेहमीसारखाच त्रास देत आहे, त्याचं रडगाणं नेहमीच चालू आहे. काही काम असो किंवा नसो, पण त्याला रडायचं जे आहे तर तिथं त्याचं ते करूनच घेणार, त्याचं जे मनातली इच्छा आहे ना ते पूर्णच करून घेणार रडून रडून. आता तो पण इथं पोल्ट्रीत आलेला आहे. तर हे एक एक पिल्लू असतं ना, तर हे इकडं आल्यानंतर हे मी पकडत आहे. तर इथे मध्येच आर्यनला काहीतरी काम आठवलेलं आहे आणि अंश गेलेला आहे बाहेर. अंश चप्पल घालायला गेलेला आहे. तर अंश चप्पल घालायला गेल्यानंतर आर्यनने लगेच लॉक कडी आतून लावून घेतली. तर अंश जास्त रडू नये आणि व्हिडिओ व्यवस्थित यावं म्हणून मी पटकन त्याला आता अंशला जे आहे तर मी आता आतमध्ये घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आदिती आणि आदितीने आर्यनने हे पिल्लं जे आहे ते पकडलेले आहेत. तर आदितीने टोकर घेतली आहे, मोठी टोकर प्लास्टिकची, तिच्या साह्याने जे आहे ते पिल्लं पकडत आहे.
इकडे बघ.
आणि हे बघा, आर्यनला खूप आवडतात पिल्लं. तर आर्यनचे असे खूप फोटो आणि व्हिडिओ आहेत की तिथे आर्यनची पिल्लं, आर्यनने हातात घेतलेली पिल्लं आहेत.
आता एकच राहिलं ना? एक आहे, एक आहे.
आणि आर्यन खरं तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये खूप जास्त ॲक्टिव्ह आहे. प्रत्येक कामामध्ये आर्यनच पुढे आहे. आमच्या सगळ्यांपेक्षा हुशार जो आहे तो आर्यन आहे. पिल्लं पकडायपासनं अगदी त्याला चोची जरी जाळायला लागली तरी तो जाळू शकतो, इतकं तो पिल्लांना कंट्रोल करू शकतो.
हा हा, येतील ते इकडे थांब. हा
आणि खूप हुशार आहे आर्यन, प्रत्येक कामामध्ये हुशार आहे.
थांब.
आणि इथे जी पिल्लं आता ही बघा, ही लोखंडाची रॅक आहे, जी मी तुम्हाला सांगितलं होतं की लोखंडी रॅकमुळे मला पिल्लं पकडता आले नव्हते, कारण तिथे तुसाच्या गोण्या आहेत, तर त्यामुळे मला तिकडे जाता आलं नाही आहे. तर राहिलेले पिल्लं जे आहेत तर मी पण काही पकडून इथे सोडून देणार आहे. तर अशा पद्धतीने जे आहे, तर तुम्हाला माझा आजचा हा पोल्ट्री फार्मिंगचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा.
हा.
तर खाद्य लगेच टाकून पाणी साफ करून घेणार आहोत. संध्याकाळचे 6:30 वाजल्यानंतर हे काम मी करत असतो. तर पडदे पण लगेच खाली घेणार आहोत, कारण जराशी थंडी आहे, खूप जास्त थंडी पडते इकडे, कारण 2-3 दिवसापासून थंडी आहे. तर मग पडदे पूर्ण खाली करून घेणार आहोत. तर चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा अशा नवीन व्हिडिओबरोबर लवकरच नवनवीन टॉपिक घेऊन पोल्ट्री फार्मिंगबद्दल. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.